नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपल्याला थकीत अनुदान मिळणार आहे किंवा नाही, तर या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट आपल्याला पाहणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना, तर यापैकी कोणत्याही योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. कारण बरेच जण विचारतात की सर, थकीत अनुदान केव्हा मिळणार आहे? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ती माहिती बघणार आहोत की जी माहिती नुकतीच आलेली आहे, अतिशय अपडेट अशी माहिती आलेली आहे आणि त्यानुसार आपल्याला कळणार आहे की थकीत अनुदान कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना आणि तत्सम निराधार योजनेचे लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर डिसेंबर 2024 पूर्वीचं जे काही थकीत अनुदान आहे मागील 5 ते 6 महिन्याचं, तर ते अजूनपर्यंत जमा झालेलं नाही. तर त्यामुळे अनेक लाभार्थी खूप परेशान आहेत आणि वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारत असतात की आमच्या खात्यावर आता हे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशातच एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती अपडेट आपण पुढे जाणून घेऊया. त्याचबरोबर असे काही लाभार्थी आहेत की त्यांच्या खात्यावर जे रेग्युलर हप्ते जमा व्हायला पाहिजे ते सुद्धा जमा होताना दिसत नाही. तर यामध्ये बरेच असे लाभार्थी आहेत की ते वेळोवेळी चौकशी करत आहे की आमच्या खात्यावर जुलै आणि ऑगस्टचा हप्ता जमा झालेला नाही. तर यामध्ये मित्रांनो, जे काही रेग्युलर हप्ते आहेत जवळपास सगळ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत, परंतु खूप क्वचित असे लाभार्थी आहेत की त्यांच्या खात्यावर जुलै आणि ऑगस्टचा हप्ता जमा झालेला नाही. तर या पाठीमागचं जे काही महत्त्वाचं कारण समोर आलेलं आहे की त्यांचं जे काही DBT information आहे आणि इतर जे काही डॉक्युमेंट्स आहेत, तर त्याचं तहसील कार्यालयातील जे काही सिस्टम आहे ऑनलाईन, तर त्या सिस्टममध्ये माहिती अपडेट नसल्यामुळे तर त्यांच्या खात्यावर हे रेग्युलर जुलै आणि ऑगस्टचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे त्यांना हे पेन्शन मिळू शकलेलं नाही. त्यामुळे त्या लाभार्थ्यांनी काय करायचं आहे, तात्काळ आता तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे आणि सोबत आपलं Aadhaar card, PAN card, bank passbook, त्याचबरोबर आपण जर दिव्यांग असेल तर दिव्यांगाचं सर्टिफिकेट, हे सगळे डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे. सोबत मोबाईल नंबर घेऊन जायचा आहे आणि संबंधित कर्मचाऱ्यांना याबाबत माहिती द्यायची आहे की मला या योजनेचा जुलै आणि ऑगस्टचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे ते सिस्टममध्ये लगेच आपली इन्फॉर्मेशन अपडेट करतील, त्याचबरोबर जे डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा अपलोड करतील आणि त्यामुळे निश्चितच आपल्याला या योजनेचा पुढचा जो काही हप्ता आहे सप्टेंबरचा, तर तो मिळून जाईल आणि त्याचबरोबर जे उर्वरित हप्ते होते मागचे जुलै आणि ऑगस्टचे, तर ते सुद्धा आपल्या खात्यावर जमा होऊन जातील.
मित्रांनो, आता बघूया आपण जे काही आपलं थकीत अनुदान आहे तर ते नेमकं कधी मिळणार आहे. तर या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आजच मंत्रिमंडळ स्तरावर याबाबत मोठी चर्चा झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जे थकीत अनुदान असलेले जे काही लाभार्थी आहे तर त्यांचा आक्रोश पाहता आता गव्हर्नमेंटने यावर कार्यवाही सुरू केलेली आहे. आणि मित्रांनो, याचाच भाग म्हणून आता आपल्याला होऊ शकते की जसं पुढचा हप्ता जमा होणार आहे तर त्यासोबत काही ना काही मागील जे काही थकीत अनुदान आहे तर त्या अनुदानाची काही भाग अंशतः काही भाग मिळण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. तर अशा प्रकारची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे आता मित्रांनो आपली जी काही प्रतीक्षा आहे किंवा आपण जे काही चिंता करत होता तर ती प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि टप्प्याटप्प्यानं आपल्याला जे काही थकीत अनुदान आहे तर तो मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बरेच लाभार्थी रोजच विचारत आहे की सर आमचं थकीत अनुदान कधी जमा होणार आहे, आणि अनेक दिवसापासून आपण अशा प्रकारची वाट सुद्धा बघत होतो आणि त्याच दृष्टिकोनातून अनेक जणांनी जे काही प्रयत्न केले यासाठी अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत अनेक जणांनी लेटर लिहिले, त्याचबरोबर ईमेल असेल किंवा आपले सरकार या वेबसाईटवर सुद्धा अनेक जणांनी ऑनलाईन तक्रारी नोंदवल्या आणि त्याचाच परिणाम असा झाला की शासनाला आता निर्णय घेणे भाग पडलेले आहे. आणि त्यानुसार आता होऊ शकेल की जी काही विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे तर त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की मागील जे काही थकीत अनुदान आहे पुढचं जे सप्टेंबर पासून प्रत्येक महिन्याचं जे काही थकीत प्रत्येक महिन्याचं जे काही रेग्युलर अनुदान मिळणार आहे तर त्यासोबत मागील थकीत अनुदानाचे हप्ते सुद्धा टप्प्याटप्प्याने दिले जाणार असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, त्यामुळे आता ही आपल्यासाठी एक जमेची बाजू आहे, आनंदाची बाजू आहे. कारण काय होतं की बऱ्याच दिवसापासून याबाबत कोणती अशी अपडेट नव्हती, मात्र आता जनतेचा आक्रोश पाहता आणि येऊ घातलेल्या ज्या काही निवडणुका आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर त्या पाहता शासनाला आता याच्यावर निर्णय घेणे भाग पडलेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आता आणि त्याचाच भाग म्हणून जे काही थकीत अनुदान आहे तर ते थकीत अनुदान मिळण्याचा जो काही मार्ग आहे तर तो मार्ग आता मोकळा झालेला आहे. तर त्यामुळे मित्रांनो, नेमकं आता साधारणतः अपेक्षित आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यामध्ये आपल्याला सर्व थकीत अनुदान मिळणं अपेक्षित आहे आणि अशा प्रकारची माहिती सुद्धा मिळालेली आहे. कारण नोव्हेंबरमध्ये निवडणूक आहे आणि जर महायुतीने हे थकीत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केलं नाही तर पुढच्या निवडणुकीमध्ये जोरदार फटका बसू शकतो. तर याची पूर्ण जाणीव आता महायुतीला झालेली आहे आणि त्यामुळे प्रशासकीय आणि मंत्रिमंडळ स्तरावर जोरदार आता हालचाली सुरू झालेल्या आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे आता आपल्याला जे काही थकीत अनुदान आहे तर ते मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर अशा प्रकारची अपडेट आता आलेली आहे. तर आपल्यापैकी बरेच जण जे काही चिंता करत होते, काळजी करत होते की आम्हाला हे थकीत अनुदान कधी मिळणार आहे, तर मित्रांनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि पुढचे जे काही हप्ते येणार आहे, साधारणतः सप्टेंबरचा हप्ता येणार आहे, ऑक्टोबरचा हप्ता येणार आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता येणार आहे. तर या हप्त्यासोबत आपल्याला जे काही थकीत अनुदान आहे तर ते टप्प्याटप्प्याने दिलं जाणार असल्याचं ही माहिती आता समोर आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता ज्या लोकांचे हे अनुदान आलेलं नाही किंवा ज्यांना अजूनपर्यंत रेग्युलर हप्ते सुद्धा सुरू झालेले नाही, तर त्यांनी काय करायचं आहे की लवकरात लवकर तहसील कार्यालयामध्ये जा आणि आपली जी काही माहिती आहे तहसील कार्यालयातील जे काही कर्मचारी आहे त्यांना देऊन टाका. म्हणजे काय होईल, लवकर सिस्टम मध्ये अपडेट होईल आणि त्यानंतर आपला सप्टेंबरचा हप्ता जमा होईल. त्याचबरोबर जुलै आणि ऑगस्टचा हप्ता सुद्धा तात्काळ जमा होईल. त्यामुळे या संदर्भातील कार्यवाही लगेच करा. त्याचबरोबर ज्यांनी डीबीटी केलेलं नसेल त्यांनी डीबीटी करून घ्या. त्याचबरोबर ज्यांनी हयातीचा दाखला दिलेला नसेल तर त्यांनी हयातीचा दाखला सुद्धा लवकरात लवकर जमा करा. म्हणजे जसं सप्टेंबरचं अनुदान आपल्याला मिळणार आहे, पेन्शन आपल्याला मिळणार आहे, तर त्यासोबत मागील हप्ते सुद्धा जमा होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे जर आपण हे सगळे कामं केली नाही तर होऊ शकते सप्टेंबरचा हप्ताही मिळणार नाही आणि त्यासोबत जे काही मागील थकीत अनुदान आहे तर ते सुद्धा मिळू शकणार नाही. तर याची काळजी घ्या आणि त्यासाठी तात्काळ आता सोमवारपासून पावले उचला आणि आवश्यक जे डॉक्युमेंट्स आहेत ते तहसील कार्यालयामध्ये जमा करा. तर मित्रांनो अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. त्यामुळे मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.